मोदीजी, तुम्ही कसला तमाशा केलात? कोणाला तुम्ही शो केलात? कसला शो केला? तुमच्या अहंकाराचा शो केला? एवढी निर्दयता तुमच्यात आली कुठून? काल कल्याणमध्ये होते, कल्याणमध्ये अघोषित बंद. त्याच्याहून जास्त लज्जास्पद गोष्ट, काल मुंबईमध्ये त्यांचा जो रोड शो झाला, त्या रोड शो मध्ये त्याच्या 2 दिवस आधी ती जी दुर्घटना घडली होती, जे मोठं होर्डिंग पडलं होतं, त्याच्या खाली अजूनही माणसं अडकलेत असं म्हणतात, बचाव कार्य अजूनही सुरू आहे. त्याच भागामध्ये थोडेसे 2 गल्ल्या सोडून मोदीजी तुम्ही कसला तमाशा केलात? कोणाला तुम्ही शो केलात? कसला शो केला? तुमच्या अहंकाराचा शो केला? एवढी निर्दयता तुमच्यात आली कुठून? आणि त्याही पेक्षा भयंकर आणखीन, अचानक मेट्रो बंद करून टाकल्या, अचानक तिथले रस्ते बंद करून टाकले. तिथल्या महिला सुद्धा अशा चिडल्या, त्या म्हणाल्या आम्ही काय झालं तरी यांना मत नाही देणार, आता अजिबात देणार नाही.